नमस्कार, Sahyadri News Network मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शक हो, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे. Sahyadri News Networkच्या माध्यमातून आपण सातत्यानं पाहतोय. सध्या मी मंगळवेढा तालुक्यातील लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार करुणाताई शिवशरण यांच्यासोबत आपण चर्चा करतोय. ताई, सह्याद्री न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्ते.
तुमचं बालपण कुठे गेलं आणि शिक्षण कसं झालं हे पहिल्यांदा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
माझं बालपण पुणे निगडी प्राधिकरण येथे गेले आणि माझं शिक्षण प्राथमिक शिक्षण महासागरनाथ विद्यालय आकुर्डी आणि त्याच्यानंतर जे शिक्षण आहे ते एम I T Kothrud Pune इथून माझं मी इंजिनिअरिंग पूर्ण केले.
हम्म. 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 बर.
त्याच्यानंतर ना मी थोडे दिवस सी I D ऑफिसमध्ये ॲज अ कम्प्युटर असिस्टंट म्हणून कामही पाहिले.
बर.
आणि इंजिनिअरिंग पूर्ण करण्यानंतर ना माझं लग्न झालं दोन हजार चार साली.
हम्म.
दोन हजार चार सालापासून आज तागायत मी शेतकऱ्यांशी नाळ जोडलेली आहे, त्यांच्या अविरत सेवा देतो, चोवीस तास म्हणलं तरी चालेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि शेतकऱ्यांचे प्रश्न काय असतात हे मला पूर्णतः ज्ञात आहे.
बर. तुम्हाला राजकारणाची आवड कुठून निर्माण झाली आणि राजकीय प्रवास कुठून सुरुवात झाला?
कसं आहे, माणूस जन्माला येतो म्हणजे समाजाचं काहीतरी देणं लागतो.
हां.
त्या संदर्भामध्ये तसंच म्हटलं तर गेल्या पाच वर्षे मी ग्रामपंचायत माचवणीत एक सदस्य म्हणून कार्यरत आहे.
बरं.
ते करत असताना समाजाच्या काय प्रॉब्लेम आहेत आणि ते कशा सोडवायच्या.
हं.
ग्रामीण भागामध्ये मुलांना खूप प्रॉब्लेम असतात, महिला सक्षमीकरण असेल, बालविकास कल्याण असेल किंवा आपण घर आपलं सुधारतो तसंच आपलं समाजही सुधारलं पाहिजे, आपलं गाव सुधारलं पाहिजे आणि तालुका लेवलवर आपल्या गावाचं नाव कुठंतरी कोरलं पाहिजे.
हं. हं.
या बेसिसवर मी ग्रामपंचायत लढवून आज सदस्य म्हणून कार्यरत आहे.
बरं. आता हे सगळं एकंदरीत राजकीय पार्श्वभूमी तुम्हाला म्हणजे राजकीय पार्श्वभूमी नाही असं तुम्ही सांगताय. एक वेल एज्युकेटेड पर्सन म्हणून <clears throat> आपल्या मतदारसंघात किंवा आपल्या जिल्हा परिषद गट असेल, गण असेल, त्यामध्ये काय विकास काम कामांचं विजन तुम्ही लोकांपुढे घेऊन जाताय आणि लोक तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद देत आहेत?
विजन एकच आहे, माननीय आमदार समाधान दादा आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करत असो तर दादांची कामं आपण बघतोय.
हं.
दादांचं एकच काम असतं, बोलायचं नाही, फक्त विकास करून दाखवायचा, जेणेकरून आपण बोलण्यापेक्षा समाजाने आपलं कौतुक करावं, हे एक मेन विजन असतं.
हं. हं. हं.
विजनमध्ये म्हटलं तर रस्ते, लाईट, पाणी, बऱ्याच गोष्टी दादांनी या आपल्या गटामध्ये केल्या.
हं. हं.
त्याच्यातूनही जर काही राहिलं असेल आणि ते पूर्ण करण्याचं पहिलं माझं विजन असेल, त्यात लाईट असेल, रस्ते असेल आणि पाणी असेल.
हं. हं.
दादांनी चोवीस गावाचा पाण्याचा प्रश्न तर बऱ्यापैकी सोडवला आहे.
हं.
दादांचं स्वप्न आहे की चोवीस गावांना हिरवा शालू पांघरायचा आहे.
हं.
त्याच्यामध्ये तीन टप्प्यात हे काम आपलं चालू आहे.
हं.
त्यातले दोन टप्पे आता पूर्ण होतील आणि एका वर्षाच्या आत हे कामही पूर्ण होईल, उपसा सिंचन योजनेचं.
उपसा सिंचन योजनेचं. हं.
त्याच्यानंतर लाईट, लाईटचं म्हणाल तर दादांनी तेहतीस के व्हीचा आता नवीन एक प्रोजेक्ट आणला आहे. तर म्हणजे प्रत्येक गावाला डी पी द्यावा आणि शेतकऱ्यांना दिवसा आठ तासाची लाईट मिळावी हे दादांचं मोठं स्वप्न आहे.
हं. हं. हं.
तेही लवकरच पूर्ण होईल.
हं.
आणि पुन्हा बालविकास आणि आपल्या आरोग्याविषयी बोलाल तर दादांचं स्वप्न आहे की आपल्या मंगळवेढा तालुक्यामध्ये एखादं मोठं जर संकट आलं तर आपल्या सामान्य जनतेला त्याचा चांगला उपयोग व्हावा म्हणून शंभर बेडचं दादांनी मंगळवेढ्यामध्ये आरोग्यासाठी मोठं हॉस्पिटल उभा करताय.
हं.
मग ह्या बेसिसवर दादांच्या मार्गदर्शनाखाली ही कामं कशी पूर्ण होतील, आपण लोकांना कसा न्याय देऊ आणि त्यांची कामं किंवा त्यांच्या अडचणी कशा समजून घेऊ, हे मोठं दादांचं स्वप्न आहे, ते मी नक्कीच पूर्ण करायचा प्रयत्न
आता ही जी अ, तुम्ही विकास कामं सांगितली, हे अ, विरोधक देखील ह्या मुद्द्यांवरती बोलतायत, आम्ही करू.
करेन.
तुम्हाला अ, विरोधकांचं आव्हान वाटतं का ह्या निवडणुकीमध्ये?
मी मगाशी पण सांगितलं, बोलायचं नाही तर फक्त करून दाखवायचं. कागदोपत्री फक्त ठेवण्यापेक्षा ती प्रत्यक्षात कशी उतरतील ही समाजानं पाहिलं पाहिजे.
हं.
म्हणूनच सांगतात की कानात आणि डोळ्यात चार बोटांचं अंतर नाही. आपल्या जनतेने जाऊन पाहावं. फक्त लोक म्हणतात की आलंय आणि के करताय, पण ते तुम्ही ते जाऊन जर बघितलं तर ते प्रत्यक्षात तुम्हाला दिसेल.
हं. हं.
म्हणूनच बोलायच्यापेक्षा आपण कृतीवर जास्त भर देऊया आणि आपल्या समाजाला चांगलं क- कर्तव्य किंवा आपलं काम म्हणा ते दाखवून देऊया.
एक महिला म्हणून अ, मला सांगा, महिला म्हणून अ, आपल्या जा जिल्हा परिषद आपला जो गट आहे त्या अ, जिल्हा परिषद गटातल्या महिलांसाठी असं एखादं काम सांगा की मला निवडून आल्यानंतर हे माझ्या महिलांसाठी आवर्जून करायचंच आहे, असं एखादं काही काम आहे?
का म्हणाल तर पहिल्यांदा महिला सक्षमीकरण हे मोठं काम असेल. का म्हणाल तर एक घरातली महिला जर स्वतः सक्षम होत असेल तर तिचा घरचा विकास हा नक्कीच होतो.
हं.
विकास म्हणण्यापेक्षा त्यांची मुलं सुधारतील, त्यांचं आरोग्य असेल, शिक्षण असेल.
हं.
जर आपली घरातली महिला जर चांगली सक्षम झाली तर तिचं घर हे त्याच्या मागे चालणारच आहे.
हं. हं.
आणि आपल्या इथं बऱ्यापैकी हा शेतकरी भाग आहे आणि आपली महिला शेतकऱ्याच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करते.
हं. हं.
मग त्या दृष्टिकोनातून आज मी मगाशी पण म्हटलं, बावीस वर्ष झालं मी शेतकऱ्यांना अविरत सेवा देण्याचा प्रयत्न करते. त्यातून आधुनिक तंत्रज्ञान असेल आणि आपला विकास कसा व्हावा, आपलं उत्पन्न कसं वाढावं आणि बाजारपेठापर्यंत जाऊन आपल्याला हमी भाव कसा मिळेल ह्याच्या संदर्भामध्ये आयोजित आम्ही मेळावे घेतो. महिला मेळावा असेल, ती महिला सक्षमीकरण करण्याचा एक भाग आहे.
हं. हं.
मग त्या भागातून महिलांना जर सगळं नॉलेज भेटलं तर ती महिला इतरांवर न राहता तर ती स्वतः करेल.
हं.
आणि तो भाग जर आपण घेतला तर महिला सक्षम झाली तर ॲटोमॅटिक तिचं घर सुधारणार आहे.
बरं, आता तुम्ही वेल एज्युकेटेड आहात, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. आता हे मतदारसंघामध्ये सगळं अ, बघताय तुम्ही, जातीपातीचं चर्चा सुरू आहे, राजकारण सुरू आहे. तुमच्या देखील कडून काही मुद्दे बोलले जातात, त्यांच्याकडून विरोधकांकडून देखील काही मुद्दे बघ- अ, बोलले जातात. तुम्ही हे सगळं अ, शिक्षण घेतलेलं आहे. आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणावरती भर द्यायला सांगितलं आणि आज देखील ही लोक सगळी अ, जातीपातीचं राजकारणच करतायत. हे बघताना अ, कुठल्या दृष्टिकोनातून तुम्ही हे सगळं बघताय, काय वाटतंय तुम्हाला हे?
तर जातीपातीचं राजकारण करण्यापेक्षा आपण विकासावर जास्त बोललं तर मला चांगलं वाटेल.
सांगा.
कारण जनता ही सगळी सारखी आहे, कोणी असू दे, सर्वांना सर्वसामान्य जनता आहे, त्यांना सगळ्यांना समान न्याय द्यायला पाहिजे.
आता
राजकारण करण्यापेक्षा त्यांचा विकास कसा होईल आणि सगळ्या जनतेला घेऊन कसा होईल ह्याच्यावर जास्त माझा भर असेल.
लोकांनी अ, तुम्हालाच का निवडून दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
का निवडून देण्या द्यायला पाहिजे म्हणजे एक सक्षम जर नेतृत्व तुम्हाला मिळत असेल, जसं दादांचं आपल्या तालुक्याला मिळाले, तर सक्षम नेतृत्व मिळालं तर ॲटोमॅटिक आपली जनताही आपल्या पाठीमागे येईल आणि त्यांचा विकास होईल.
हं. ओके. ताई, तुम्ही सह्याद्री न्यूजसाठी वेळ दिला त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आणि या ठिकाणी अ, थांबतोय आपण.
धन्यवाद.